राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु आजपासून राज्याच्या दौऱ्यावर आहेत. राष्ट्रपतींनी आज कोल्हापूरमधल्या प्रसिद्ध महालक्ष्मी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतलं. यावेळी राष्ट्रपतींसोबत राज्यपाल सी पी राधाकृष्णन, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ उपस्थित होते. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यानंतर उद्या राष्ट्रपती पुण्यातल्या सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय अभिमत विद्यापीठाच्या एकविसाव्या दीक्षांत कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत. तसंच मुंबईमध्ये महाराष्ट्र विधान परिषदेच्या शतक महोत्सवी कार्यक्रमालाही राष्ट्रपती उपस्थित राहतील. चार सप्टेंबरला लातूर जिल्ह्यातल्या उदगीर इथल्या बुद्ध विहाराचं राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन होईल. उदगीर इथे राज्य शासनाच्या शासन आपल्या दारी आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या मेळाव्यालाही राष्ट्रपती संबोधित करणार आहेत.